पाठ 6. गीताचे स्वप्न. बाळापूर गावामध्ये एक विधवा स्त्री राहत होती. तिचे नाव गीता होते. तिचा एक मुलगा व सून असा परिवार होता. मुलाचे नाव गौतम तर सुनेचे नाव गौतमी असे होते. गीता गावातील एका शाळेमध्ये मुलांना शिकवत असे. गीताने व तिच्या नवऱ्याने गावातील मुलांना खूप शिकवायचे व त्यांची प्रगती करायची, कारण मुलांनी जर प्रगती केली तर गाव सुधारेल असे त्यांचे स्वप्न होते. गीता खूप कष्टाने मुलांना शिकवत होती. तसेच गावातील मुले ही शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत करत होती, कारण शाळा व गाव या दोघात बरेच अंतर होते व हे अंतर कमी करणारे कोणतेच साधन गावात नव्हते. गौतम हा एका कापड दुकानामध्ये कामाला होता. गौतम रोजच्या जीवनाला कंटाळला होता, कारण रोज कामावर जाताना त्याला चालत चालत जावे लागत होते. त्यामुळे तो थकून घरी परतत असे. थकल्यामुळे गौतमची चिडचिड होऊ लागली. एक दिवस गौतमची पत्नी गौतमी त्याला म्हणाली, आपण हे गाव सोडून जाऊ. गौतमला तिचे म्हणणे पटले व दोघेही गीताकडे गेले. गौतम म्हणाला, आई, आपण सगळे दुसऱ्या गावात राहायला जाऊ, जिथे सर्व सुविधा असतील. आईने गौतमला सोबत येण्यास नकार दिला. गौतम व गौतमी दुसऱ्या दिवशी आपल्या नशिबाची परीक्षा पाहण्यासाठी दुसऱ्या गावाला जातात. इकडे गीता एकटी पडल्यामुळे रडत बसलेली असते. तेवढ्या तिचे रडणे ऐकून रस्त्यावरून चालणारा एक वाटसरू थांबतो व गीताला रडण्याचे कारण विचारतो. गीता गावात काही सुविधा नसल्यामुळे स्वतःचाच मुलगा गाव व घर सोडून गेल्याचे सांगते. तेव्हा ती अनोळखी व्यक्ती गीताला जादुई खडूचा डबा देते व सांगते की हे खडू काही साधे नाहीत, तर हे जादूचे खडू आहेत. त्या खडूच्या साह्याने तू ज्या वाहनाचे चित्र काढशील ते वाहन खऱ्या रूपात साकार होईल व ते कार्यरत सुद्धा होईल. हे पाहून गीताला फार आनंद झाला व ती खडूचा डबा घेऊन घरात गेली. गीताने त्या खडूपासून अनेक बस, रेल्वे, रेल्वेरूळ तयार केले. तेव्हा खरोखरच ते सर्व चित्र साक्षात खरे झाले. वाहन चित्र राहिले नसून वास्तवात खरे उभे राहिले. गीताच्या या चमत्काराने गावातील लोक खुश झाले. ती सर्व वाहने गीताने मोफत सेवा म्हणून गावातील लोकांना दिले. या वाहनांमुळे सर्व लोकांचा फायदा झाला. मुलांना शाळा, माणसांना स्वतःच्या उद्योगधंद्यासाठी याचा फायदा झाला. यामुळे गीताचे स्वप्न आकार घेऊ लागले. गावातील प्रगती गौतमला समजली व तो आपल्या पत्नीसह बाळापूरला परत आला व त्याने स्वतःचा व्यवसाय सुरू केला. एकदा गौतमीला गावातील वाहने गीताच्या खडूने साकारल्याचे सत्य कळते व ती ही गोष्ट गौतमला सांगते. दोघेही एकविचाराने गीताजवळील खडू चोरण्याचा बेत आखतात. गौतमी रात्री गीता झोपल्यावर गुपचूप खडू चोरून आणते. गौतम व गौतमी एका निर्जन ठिकाणी जातात. त्या ठिकाणी गौतम एका बंगल्याचे चित्र काढतो. चित्र काढून पूर्ण होते तसे तो बंगला वास्तवात उतरतो, परंतु गौतम त्या बंगल्यात पत्नीसह अडकून बसतो. पटपट चित्र काढण्याच्या गोंधळात गौतमकडून चूक होते. तो चित्रात बंगल्याला दरवाजा काढायला विसरतो. दोघेही त्या बंगल्यात अडकून बसतात. त्यांना काहीच सुचत नव्हते, परंतु गीताला त्यांनी आखलेला बेत माहीत होता. ती त्या दोघांचा पाठलाग करत होती. तिला गौतमचा गोंधळ लक्षात येतो. ती चित्रातल्या बंगल्याला दरवाजा काढते. गौतमला दार दिसते व गीता पण दिसते. गौतम व गौतमी गीताची माफी मागतात व तिघेही आपल्या घरी परत येतात.